महाराष्ट्रातील शिक्षण विभागातील सर्व लेखाशीर्षाखाली नियमित वेतन घेणारे अनुदानित अंशत अनुदानित शिक्षक शिक्षकेतर तर बंधू आणि भगिनींनो नमस्कार मागच्या महिन्यात मला बरेच फोन आले सोलापूर कोल्हापूर गोंदिया अमरावती यवतमाळ अकोला वाशिम की आमचे चाळीस शाळा पगाराच्या राहिल्या मे महिन्याच्या मे महिन्याचा पगार अद्यापही चाळीस शाळांचा झाला नाही कुठे चार शाळांचा झाला नाही कुठे पाच शाळांचा झाला नाही असं का त्या अनुदान कमी पडलं अनुदान कमी पडण्याची साधारणतः तीन कारण आहेत अनुदान कमी पडण्यापेक्षा पगार नियमित न होण्याची तीन कारण आहेत एक आपले मुख्याध्यापक वेळेवर बिल देत नसतील तर ते दुसऱ्या मध्ये जात दोन ते युनिट सुप्रिंटेंडेंट योग्य रकमेची मागणी करत नसतील म्हणून पैसा कमी पडतो नंबर तीन कुठे नवीन शाला अर्थ निर्माण होतात त्यानंतर अनेक कारणांमुळे ह्या दोन चार कारणांमुळे रक्कम पल, कमी पडू शकते पण ही रक्कम कमी पडल्यामुळे आमचं काय नुकसान होतं तर आम्ही मात्र आमचा पगार वेळेवर न झाल्यामुळे आमच्या बँकेचे हप्ते चुकतात बँकेचे हप्ते चुकले की आम्हाला पाचशे रुपये किमान आणि मॅक्झिमम हजार रुपयापर्यंत दंड होतो त्याच्यामुळे आमचं नुकसानच नुकसान आहे बरं पगार वेळेवर व्हायलाच पाहिजे म्हणून मग मी एक वेळा वित्त विभागाकडे भेट दिली वित्त विभागाला सांगितलं की या महिन्याचा निधी सोडत असताना म्हणजे जूनचा निधी सोडत असताना शिक्षण विभागातल्या काही लेखात शिष्यांना तुम्ही आठ टक्क्याऐवजी नऊ टक्के रक्कम सोडा म्हणजे आमच्या कोणत्याही शाळा पगारापासून वंचित राहणार नाहीत तर त्यांनी मला असा मेसेज दिला की हा प्रस्ताव शिक्षण विभागाकडून आला पाहिजे मग मी शिक्षण विभागाकडे गेलो मग शिक्षण विभागाने सांगितलं की हा प्रस्ताव संचालकाकडून आला पाहिजे मग मी त्या दिवशी रेग्युलर आठ टक्क्याची जी रक्कम आहे ती सोडून दिली वित्त विभागाकडून आणि जास्तीची रक्कम मिळण्याकरता म्हणून शिक्षण संचालक कार्यालयात पाठपुरावा केला मग आता संचालक कार्यालयात मी सांगितलं की तेहतीस एकसष्ट बत्तीस एकसष्ट तेहतीस एकोणऐंशी चारशे एकोणसत्तर शून्य पाचशे अकरा या लेखा करता लेखाशीर्षाकरता आठऐवजी नऊ टक्क्याची मागणी करा जेणेकरून महाराष्ट्रातली कुठलीही शाळा वंचित राहणार नाही मग त्यांनी हे मान्य केलं आणि त्यांनी खाली पे युनिट सुप्रिटेंडेंट कडून माहिती मागवली की कि किती शाळा राहिल्यात किती निधी लागतो किती जास्तीचा पाहिजे म्हणजे साधारणतः येत्या सोमवार मंगळवारी शिक्षण विभागाकडून म्हणजे संचालकांकडून मुंबईला जुलै महिन्यात किती रक्कम लागली म्हणजे एकही शाळा शिल्लक राहणार नाही अशा प्रकारचा प्रस्ताव जाईल आणि जुलै महिन्याची ग्रँड सोडत असताना आपण वित्त विभागाकडून जास्तीचा पैसा सोडवून घेऊ म्हणजे जुलैच्या पगाराला कोणतीही शाळा एक ऑगस्टला वंचित राहणार नाही जुलैचा पगार सगळ्यांचा नीट वेळेवर होईल आज लक्षात घ्या आज जूनची ग्रँड सोडली आहे पण जून मध्येही असा प्रसंग उद्भवू शकतो की काही शाळा राहू शकतात त्यामुळे जुलैपर्यंत मला वेळ द्याल याच्यावर मी वर्किंग करतो एक ऑगस्ट नंतर कोणतीही शाळा मागे राहणार नाही ना महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेचा पगार वेळेवर होईल मग तो कोणत्याही लेखाशीर्षाखाली असो आता एच नऊशे त्र्याहत्तर ला तेवीस पद ऍड झाले होते त्यामुळे त्यांचा प्रस्ताव तात्काळ पाठवला त्यामुळे एच नऊशे ची कुठलीही शाळा या महिन्यात देखील वंचित राहणार नाही परंतु एकोणावीस शून्य एक एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि चारशे एकोणसत्तर से यासाठी म्हणून जास्तीचा निधी सोडण्याकरताचा प्रस्ताव परत तयार करून त्यांनाही जुलै महिन्याची ग्रँड जेव्हा वितरित होईल तेव्हा जास्तीचा निधी सोडला जाईल म्हणजे एक ऑगस्ट पासून महाराष्ट्रातल्या कुठल्याही लेखाशीर्षाखाली नियमित वेतन घेऊन घेत असलेली शाळा कधीही पुढे मागे पुढे होणार नाही वंचित राहणार नाही शुक्रवारी जो पाठपुरावा केला वित्त विभागाने आता तो निधी सोडलाय साधारणतः तेरा ते, ते पंधरा लेखाशीर्ष आहे या तेरा ते, ते पंधरा लेखाशीर्षांना निधी वित्त विभाग सोडत आणि चारशे बेचाळीस चारशे अठ्याहत्तर पाचशे दोन पाचशे बावन यांना काही प्रॉब्लेम नाही आहे यांचे पैसे भरपूर आहेत त्यांची कोणती शाळा वंचित पण राहत नाही फक्त म्हातारी मेल्याचं एकच दुःख आहे की दर महिन्याला जाऊन पैसे आणावे लागतात मग आता सगळ्याच हेडला या महिन्यात पैसे सोडले बाकी सगळ्या हेडचं सांगण्याचं कारण नाही फक्त महत्वाचे जे, जे हेड आहे ज्यांना निधी कमी पडतो तेवढं सांगतो चारशे एकोणसत्तर ला नऊ कोटी चौतीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर ला तीनशे सव्वीस कोटी पंच्याहत्तर लाख सत्तावन्न हजार पाचशे दोन ला आठ लक्ष पाचशे अकराला पस्तीस कोटी एकवीस लाख नऊ हजार बत्तीस ला तेहतीस कोटी एकोणावीस लाख सव्वीस हजार तेहतीस एक्सप्रेसला पंचावन्न कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार तेहतीस एकोणऐंशी ला बावीस कोटी त्रेपन्न लाख तीस हजार असे पैसे सोडले वित्त विभागाने आणि साधारणतः सोमवारपर्यंत निधी वितरणाचे आदेश शासनाकडून निघतील मंगळवार बुधवारी म्हणजे चोवीस पंचवीस तारखेला डायरेक्टरकडून निघतील आणि तुमचे पगार एक तारखेला वेळेवर होण्याकरता काहीही प्रॉब्लेम राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो तूर्ताच एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लठ लढ म्हणाल परत या निमित्ताने सांगतो आंदोलन कोणाचे असो टप्पावाडीसाठी आहे आझाद मैदानावर आहे सगळे एकत्र या एकत्र एकत बसा निदान दोन वेगवेगळे देड़ बसले असतील तरी आझाद मैदानावर जाऊन बसा एकत्र या यावेळेस संघर्षाशिवाय काहीही मिळणार नाही तुम्ही तुर्तास पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद